साहेबांना अलाउड आहे, उमेदवारांना अलाउड आहे.
हे त्यांना कळत नाही बोलतो, मला ह्याच्याशी काय घेणं देणं नाही. कोण प्रांताने दिले, कोण तहसीलदारांनी दिले, मला काय घेणं देणं नाही बोलतात.
काय आहे? कोण सांगतोय
हे सांगतात. आणि तुमचं नाव
केंद्र अध्यक्ष
काय माहित आहे तुम्हाला?
फोटो आलेला आहे
तुम्हाला अलाउड आहे, तुमचं नाव आलेलं आहे, बाकी यांचं कोणाचंही नाव नाही.
नाही नाही, अरे निवडणूक इलेक्शनचा प्रतिनिधी उमेदवाराचा
पण आहे स्वतः, हे पण बोलतात नाही जायचं.
तुम्हाला समजत नाही? काय शिकून आले तुम्ही?
नाही, मध्ये नाही ना.
चल तू कोण अडवतो बघतोय.
जे लिहायला पाहिजे होतं ते लिहिलेलं नाही. मला सांगायचा अधिकार नाही म्हणून आता तुम्ही घेऊन द्या ना.
चले.
अलग अलग लोक
हॅलो
आणि ह्यांनी माहोल खराब करायचं हे पोलिसांनीच ठरवलेलं आहे.
हॅलो,
गल्लीमध्ये दोन तीन हजार लोक जमलेले आहेत.
हा हे बघितलं पाहिजे ना सगळं.
प्रिसाइडिंग ऑफिसर बाबा,
चुकीचं झालंय.
अरे काही असू दे, बीएलओ असू नाही तर काही असू दे, कुठे चारशे मतदान होत नाही तिथे तुमचं सहाशे सहाशे झालं कसं? काय बघत नाही, पाचशे सत्त्याण्णव मतदान झालंय. हा
पाचशे आहे.
रेकॉर्ड.
सर भरठोक चाललंय तुमचं. काय बघताय? लावले का तुम्ही लोकांनी? बघा सगळ्यांनी चेहरे बघितले, एक मत करून देऊ नका. कशाला बसवलं इथे? कोण चेहरा बघायला ठेवलं तुम्ही? अजून दाखवा मला.
कोणीच नाही ठेवलं सर, कोणीच नाही ठेवला.
इकडे बसून चेहरा बघणार?
नाही नाही नाही, तुम्ही आम्ही मगापासून बघतोय, तुम्ही काही बघितलेलं नाहीये. नाही नाही, त्यांना काय बघणार?
प्रिसाइडिंग ऑफिसर आपण आहात. काय सांगा ना जरा, काय काय
नाही नाही, खूप चुकीचं आहे.
तुम्ही एखाद्या तुम तुम्ही महिला बघा ना, आहेत ना?
अरे आधी चेहरा बघितला पाहिजे, नंतर बघून काय इथून गेल्यानंतर चेहरा बघणार तुम्ही?
बीएलओ आहेत, इथलेच बीएलओ आहेत, बीएलओ आहे इथलेच.
हा हा
अरे
रिअलच आहेत ना, मग काय अडचण नाही ना. तुम्ही तुम्ही सांगा ना जरा कसं ते.
एवढे लोक आहे, वोटर आहेत काय ते? अधिकारी आहेत ते घुगे अधिकारी आहेत, घुगे.
ए चल बाहेर, चला.
ते घुग्यांचं काम आहे, ते घुगे अधिकारी आहेत.
ए ए घुगे इकडे.
हे एवढे लोक कोण आहेत?
ए घुगे,
हो हो, हे लोक
त्या बिल्डिंगमध्ये जवळजवळ दीड ते दोन हजार लोक जमले.
तुझे डोळे फुटलेत का?
वोटर आहेत एवढे. हे हे एवढे लोक वोटर आहेत का?
डोळे फुटलेत का तुझे?
नाही साहेब, हे लोक वोटर आहेत का साहेब?
माणसं दिसत नाही का तुला? काय करतात इथे?
हे लाईन
दीड ते दोन हजार
हाकला पहिले बाहेर,
लाईन लावा ना तुम्ही.
लोक गल्लीत जमा करून ठेवले.
हाकला पहिले बाहेर.
हे लोक वोटर आहेत का?
लावतो लावतो, शांततेत घ्या तुम्ही,
हे हे एवढी लोक
शांततेत काय तुला दिसत नाही?
शांततेत घ्या. लाईन लावतोय आम्ही, लाईन लावायचं.
पहिलं याला बाहेर काढ,
कोण लोक आहेत? लहान लहान मुलं आहेत साहेब, लहान लहान मुलं आहेत.
बाहेर काढ पहिले, पहिले बाहेर काढून टाक.
हे काय चाललंय साहेब?
तुम्ही जरा शांततेत घ्या,
आणि तुम्ही काय त्याला
त्या गल्लीमध्ये दोन तीन हजार
बरोबर आम्ही बरोबर लाईन
ज्याला कार्ड दिले त्याला
हा
लावतो, तुम्ही जरा शांततेत घ्या, तुम्ही शांततेत घ्या.
अडवायचं काम करता.
ते बोलतो मी ओळखत नाही तहसीलदारांना, प्रांताला.
हे जर मतदार असते ते इथंच असते, गेले असते का ते?
हे कोण आहेत साहेब? हे कोण आहेत सांगा ना. आता काय गेले असते? हे बोलले असते ना आम्ही मतदार
का गेले?
पहिलं
घे रे शूटिंग ती,
आहोत.
त्यांना काढा, चला त्या बोलू नका.
घे शूटिंग घेतील.
पहिलं त्यांना काढा,
बरोबर आहे, पण साहेब शांततेत
का गेले ते? शूटिंग गेले
पहिलं त्यांना बाहेर काढ.
बरोबर आहे.
तुम्ही जरा शांततेत.
हे लोक एवढे कोण जमले साहेब?
पोलिंग एजंटला मला पाणी देऊ दिलं नाही. त्या घुगेंनी पोलिंग एजंटला पाणी देऊ दिलं नाही.
हे लहान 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 मुलं आहेत.
पहिलं बारा बारा वर्षाची सगळी गर्दी करून ठेवले. तिकडे फोर्स पाठवा, जोरात घोषणा द्यायला लागले ती लोक.